नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण NDRF विषयी माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF स्थापना दिन 19 जानेवारी आहे. स्थापना 2006मध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 अंतर्गत NDRF म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल ची स्थापना करण्यात आलेली आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, डायरीमध्ये नोट करत ठेवत चला, कारण येणाऱ्या सरळ सेवे भरतीमध्ये यावर प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. तर पुढे चलूया आता. NDRFचे मुख्य उद्दिष्ट आहे आपत्ती दरम्यान त्वरित आणि प्रभावी बचाव, मदत आणि पुनर्वसन प्रदान करणे हे आहे. NDRFचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, IMP point आहे. NDRFचे मुख्यालय कुठे आहे असा प्रश्न येऊ शकते. तर NDRFचे मुख्यालय हे दिल्लीमध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. NDRFचे नोडल मंत्रालय आहे गृह मंत्रालय. NDRFचे सध्याचे महासंचालक पियुष आनंद आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. NDRFमध्ये केंद्रीय सशस्त्र पोलीस दल CAPF कडून घेतलेल्या 16 बटालियन आहेत. लक्षात असू द्या मित्रांनो. NDRFचे ब्रीदवाक्य आहे आपत्ती सेवा सदैव. ही होती मित्रांनो NDRF विषयी सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आणि शेवटी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.